नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत जर तुमच्या बाथरूममध्ये या 5 वस्तू असतील तर त्या लगेच बाहेर काढा, नाहीतर घरात वास्तुदोष निर्माण होऊन अडचणी, कष्ट, त्रास आपणास सहन करावा लागेल. त्याचबरोबर जर तुम्ही बाथरूममध्ये या चुका करत असाल तर आत्ताच सावध व्हा, जाणून घ्या बाथरूमच्या वास्तूबद्दल वास्तुशास्त्र काय सांगतं. तर मंडळी, वास्तुशास्त्रामध्ये बाथरूमविषयी काही महत्त्वाचे नियम सांगण्यात आलेले आहेत. वास्तुदोष दूर करायचा असेल तर हे नियम लक्षात ठेवले पाहिजे. बाथरूममध्ये या वस्तू जर तुम्ही ठेवत असाल तर घरामध्ये अडचणी 100% येऊ लागतात. बाथरूममध्ये या वस्तू राहणार नाहीत याची आपण विशेष काळजी घेतली पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक जागा महत्त्वाची असते आणि त्यासोबत काही नियमसुद्धा असतात. त्याप्रमाणे बाथरूमलाही वास्तूमध्ये विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात याचा संबंध चंद्र आणि वरुण या देवतांशी जोडला जातो. वास्तू आणि धर्म या दोन्हीमध्ये असे मानले जाते की जर तुमच्या घरातील स्नानगृह अस्वच्छ राहिले तर अशा घरापासून धन, संपत्ती, समृद्धी दूर राहते. आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत की बाथरूममध्ये कोणत्या चुका केल्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो, यामुळे आपणास अनेक अडचणीला सामोरे जावे लागते. तर त्या वस्तू कोणकोणत्या आहेत बघा. बाथरूममध्ये चुकूनही फोटो लावू नये. फोटो लावल्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि वास्तुदोष निर्माण होतो, म्हणून बाथरूममध्ये कोणतीही फोटो लावायची नसते. 2. काही लोक बाथरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये बसूनच फोन वापरतात असे अनेकदा आपणास दिसून येते. जर तुम्ही ही चूक करत असाल तर ही चूक तुम्ही लगेच थांबवली पाहिजे, कारण इलेक्ट्रॉनिक उपकरणे आणि यंत्र हे शनिदेवाशी जोडले जाते आणि याचा संबंध राहूशी सुद्धा जोडला जातो. मोबाईलचा बाथरूममध्ये वापर केल्यास शनी आणि राहू केतूचा प्रभाव आपल्या घरामध्ये वाढू लागतो. यामुळे आपल्या घरात अनेक अडचणी, अनेक कष्ट, त्रास आपणास सहन करावा लागतो आणि आपल्या घरातील सुखसमृद्धी सुद्धा नष्ट होते. तर मंडळी, बाथरूममध्ये कधीही मोबाईल घेऊन जाऊ नका. बाथरूममध्ये स्वच्छतेची विशेष काळजी घेतली पाहिजे. बाथरूममधील बादली आणि मग यांची वेळोवेळी स्वच्छता झाली पाहिजे. त्याचबरोबर बाथरूममधील बादली ही कधीही फिक्कट निळ्या रंगाची असावी आणि मगसुद्धा निळ्याच रंगाचा असावा. तर मंडळी, बाथरूममध्ये बादली कधीही रिकामी ठेवू नका, यामुळे आपल्या घरात दारिद्र्य येऊ लागतं. यासाठी बाथरूममध्ये नेहमी बादली भरून ठेवावी, यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी टिकून राहते.
जर तुम्ही बादली भरून ठेवू शकत नसाल तर बादली तुम्ही पालथी घालावी, यामुळे आपणास दोष लागणार नाही. तर मंडळी, काही लोक आपल्या घरात बाथरूमसाठी चप्पल वेगळी ठेवतात. असे करण्यास काहीही गैर नाही, पण लक्षात ठेवा, या चप्पल बाथरूमच्या आत कधीही ठेवू नका. असे केल्याने आपणास वास्तुदोष लागत असतो. त्याचबरोबर बाथरूमसाठी वापरली जाणारी चप्पल ही तुटलेली नसावी. असं असल्यास राहू केतूचा प्रभाव आपल्यावर पडू शकतो. तुमच्या बाथरूममधील टॉयलेट नेहमी स्वच्छ असावे. घाणेरडे टॉयलेट आरोग्यासाठी हानिकारक असते आणि ते वास्तुदोष सुद्धा निर्माण करतात. बाथरूममध्ये कधीही ओले कपडे ठेवू नये, यामुळे पितृदोष वाढत असतो आणि राहू केतूचा प्रभाव सुद्धा वाढत असतो. तर मंडळी, बाथरूममध्ये ओले कपडे ठेवणे ही खूप वाईट सवय आहे. यामुळे वास्तुदोष तर निर्माण होतोच, पण ग्रहांची स्थिती सुद्धा अशुभ ठरते. बाथरूममध्ये तुटलेले केस किंवा गळालेले केस कधीही ठेवू नका. असं केल्याने सुद्धा आपल्यावर नकारात्मक परिणाम पडत असतो. काही लोकांना अशी सवय असते की आंघोळ करताना केस धुतात आणि तुटलेले केस तिथेच सोडतात. असे करणे शास्त्रात दोषपूर्ण मानले गेले आहे. आंघोळ केल्यानंतर बाथरूम कधीही साफ करावी, यामुळे आपला भाग्योदय होतो. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार जेव्हा आपण आंघोळ करतो, आंघोळ केल्यानंतर शॅम्पूचा किंवा साबणाचा फेस बाथरूममध्ये तसाच राहतो. जर तुम्ही पाणी न टाकता तसेच बाहेर येत असाल तर आपणास खूप मोठे नुकसान सहन करावे लागते. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानलं जात नाही. म्हणूनच आपण आंघोळ केल्यानंतर संपूर्ण बाथरूममध्ये पाणी टाकून घ्यावं, यामुळे आपणास दोष लागत नाही आणि आपल्या कामातील सर्व अडथळे दूर होतील आणि आपल्यावर नकारात्मक प्रभाव पडणार नाही. तर मंडळी, वास्तुशास्त्रातला सर्वात महत्त्वाचा नियम सांगणार आहे. आपण जेव्हा बाथरूममध्ये जातो आणि बाथरूम यूज करून बाहेर येतो तेव्हा बाथरूमचा दरवाजा कधीही उघडा ठेवू नका. बाथरूमचा दरवाजा उघडा ठेवल्यामुळे संपूर्ण घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरली जाते. म्हणूनच कधीही बाथरूम यूज केल्यानंतर बाथरूमचा दरवाजा अवश्य लावलं पाहिजे, यामुळे आपल्या घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही. तर मंडळी, बाथरूम हे घरातील सर्वात नकारात्मक ठिकाण मानले जाते. म्हणूनच नकारात्मक शक्तीचा प्रभाव आपल्यावर होऊ नये म्हणून बाथरूममध्ये काचेच्या वाटीमध्ये आपणास खडीमीठ ठेवायचं आहे. यामुळे शनी ग्रह मजबूत होतात आणि आपल्यावर कुठलाही नकारात्मक प्रभाव पडत नाही. म्हणूनच काचेच्या वाटीत बाथरूममध्ये मीठ भरून ठेवलं पाहिजे आणि ते मीठ आपणास शनिवारीच ठेवायचं आहे आणि दुसरा शनिवार येताच ते मीठ आपणास बाथरूममध्ये टाकून द्यायचं आहे आणि दुसरं मीठ शनिवारीच आपणास भरून ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव होत नाही. बाथरूममधील नकारात्मक शक्ती आपल्या घरात पसरली जात नाही. हा नियम लक्षात ठेवला पाहिजे. तर मंडळी, सर्वात महत्त्वाचा नियम, बाथरूममधील नळ टिपटिप गळत असेल, नळामधून पाणी गळत असेल किंवा पाईपमधून पाणी गळत असेल तर आपल्या धनाची हानी होणार आहे असा संकेत असतो. तर मंडळी, बाथरूममध्ये किंवा अन्य कुठल्याही जागी आपल्या घरामध्ये जर नळातून पाणी टिपटिप पडत असेल तर आपल्या धनाची हानी होते, आपले धन विनाकारण खर्च होते. म्हणूनच बाथरूममधील नळ जर गळत असेल तर तुम्ही तो लवकरात लवकर रिपेअर करून घ्यावा. बाथरूममधला टपकणारा नळ म्हणजे पाण्यासारखा वाहणारा पैसा समजला जातो. म्हणूनच बाथरूममधील किंवा आपल्या घरामध्ये इतर कुठल्याही जागी नळातून पाणी टिपटिप गळत असेल तर ते लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यावे. काही लोकांना अशी सवय असते की ते घरातील टाकाऊ वस्तू किंवा रद्दी बाथरूममध्ये ठेवतात. स्नानगृह ही आंघोळीची जागा आहे आणि ते कचरा ठेवण्याची जागा नाही, म्हणून असे चुकूनही करू नका. यामुळे सुद्धा आपल्यावर राहू केतूचा प्रभाव वाढतो. बाथरूममध्ये फुटलेला आरसा कधीही ठेवू नका, याचा प्रभाव आपल्या भाग्यावर पडतो. म्हणून बाथरूममध्ये कधीही फुटलेला आरसा ठेवू नका. जर तुमच्या बाथरूममधील काच कोणत्याही कारणाने फुटला असेल किंवा तुटला असेल, तडा गेलेला असेल तर तो लवकरात लवकर बदलून घ्यावा. तर मंडळी, एक फुटलेला आरसा किंवा तुटलेला आरसा देखील वास्तुदोषाचे कारण बनू शकतो. एक फुटलेला आरसा किंवा तुटलेला आरसा देखील वास्तुदोषाचे कारण आहे. म्हणूनच बाथरूममध्ये या चुका कधीही करू नका. तर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.